सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यातील किसळगावच्या रहिवासी आणि उच्च विद्याविभूषित प्रथम नागरिक तथा सरपंच असलेल्या डॉक्टर कविता वरे भालके यांचा आदिवासी दिनाचे औचित्य साधून अखिल भारतीय नेटिव्ह रूल मुव्हमेंट आणि मूल भारतीय विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने स्थापिततर्फे मूल भारतीय समाजरत्न पुरस्कार 2024 हा अत्यंत मानाचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या पुरस्काराने मुरबाडच्या लौकिकात भर पडून शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. डॉक्टर कविता वरे ह्या आदिवासी समाजातील एका गरीब घरातील असून परिस्थितीवर मात करत त्यांनी उच्च शिक्षण घेत गोरगरिबांच्या विकासाचा ध्यास घेतला असून किसान सभा व CPMच्या माध्यमातून अनेक धरणे आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला असून त्यांच्या या समाजकार्याची दखल घेऊन त्यांना हा अत्यंत मानाचा असा पुरस्कार आदिवासी क्रांती दिनाचे औचित्य साधून बहाल करण्यात आला आहे. मूल भारतीय समाजरत्न पुरस्कार 9 ऑगस्ट 2024 जागतिक आदिवासी दिनानिमित्त पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, मानाचा सफेद कबीर शेला, मानाची सफेद कबीर टोपी व पुरस्कार पाकिट अशा स्वरूपात देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर कविता वरे या आदिवासी समाजाच्या कर्तव्यनिष्ठ कार्यकर्त्या असून उच्च शिक्षित आहेत. त्यांनी राज्यशास्त्र विषयात मुंबई विद्यापीठातून PhD केली आहे. त्यांचा कार्य अवका व्यापक असून भारतीय समाजाचा सर्वांगीण विकास हा त्यांचा ध्यास आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.